बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
मुंबई गोवा महामार्गावरील झाराप येथे अज्ञात चोरट्यांनी बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु त्यांचा हा प्रयत्न यशस्वी झाला नाही. त्यामुळे एटीएम मधील साडेआठ लाख रुपयांची रोकड सुरक्षित राहिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या एटीएम मध्ये सुरक्षेसाठी कोणीही कर्मचारी नसल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी एटीएमच्या तिजोरीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. सध्या श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांच्या मदतीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दरम्यान चोरट्यांनी एटीएम कापण्यासाठी आणलेले कटर आणि इतर साहित्य एटीएमच्या बाहेर टाकलेले आढळून आले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.